Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे एक पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी, खुरासणीची पालेभाजी. ही भाजी गावाकडची खास चव आणि आरोग्यदायी गुणांनी भरलेली आहे. खुरासणीमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात. या पानांची भाजी शरीराला उष्णता देणारी आणि पचनासाठी उत्तम असते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. त्याचे देठ घ्यायचे नाही आहेत, फक्त वरचा वरचा पाला जो असतो तो घ्यायचा आहे. आणि ही भाजी अशा प्रकारे आपल्याला भरड कापून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण 2 शिट्ट्या देऊन छान उकडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त भाजी आपली उकडून झाली आहे. आता आपल्याला त्याचं पाणी छान निथळून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. मिरची छान आपण परतून घेणार आहोत. हाय फ्लेमवर आपल्याला ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा लालसर रंग येईपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. शरीरात असलेला वात कमी करण्यासाठी ही भाजी खावी. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे लवकर कांदा शिजण्यास मदत होते. छान आपण हे परतून घेणार आहोत. ही वर्षातून एकदा मिळणारी रानभाजी आहे. ही तुम्हाला भाजी मिळाली तर अशा पद्धतीने जरूर बनवा आणि खा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. पुन्हा छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अशा झटपट आणि चविष्ट रेसिपींसाठी Pratiksha's cooking pointला लगेचच सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये उकडून घेतलेली ती भाजी टाकायची आहे आणि कांद्यामध्ये छान ही भाजी आपण परतून घेणार आहोत. छान आपल्याला ही एकजीव करून घ्यायची आहे भाजी. मस्त भाजी आपली झाली आहे. गरमागरम खुरासणीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, चपातीसोबत खा, खूप भारी लागते. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.